श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, जरा शांत व्हा आणि आजूबाजूचा गोंगाट विसरून जा, कारण आता जो तुमच्या कानावर पडणार आहे तो केवळ माझा आवाज नाही, तर तुमच्या नशिबाने तुम्हाला दिलेली एक शेवटची हाक आहे. तुम्ही आज इथे आहात आणि व्हिडिओ पाहत आहात, याचा अर्थ असा की स्वामींनी तुमच्यासाठी काहीतरी मोठं राखून ठेवलंय. तुम्हाला वाटत असेल तुम्ही हा व्हिडिओ क्लिक केलाय, पण खरं सांगू, तुमचं ते बोट तिथं नेण्यासाठी जी अदृश्य शक्ती आहे ती दुसरं तिसरं कोण नसून साक्षात ब्रह्मांड नायक आहेत श्री स्वामी समर्थ. आजवर तुम्ही रडलात, पडलात, जगाचे टोमणे सहन केले, परंतु आता बस. तुमच्या आयुष्यातील दुःख नावाचा अध्याय संपवण्याची वेळ आली आहे. तुमच्या डोळ्यात आलेलं पाणी आणि छातीत दाटलेला हुंदका मला इथपर्यंत जाणवतोय. मी जगाला हसरा चेहरा दाखवून आतून किती मी तुटलेला आहे हे कोणालाही कळणार नाही, परंतु त्या अंतर्यामी स्वामींना सगळं काही ठाऊक आहे. तुम्ही देवासमोर उभं राहून विचारताना की देवा, माझीच परीक्षा का, तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठीच आजचा हा संवाद आहे. आज मी तुम्हाला कोणतीही जादूची काडी देणार नाही की मी तुमच्या हाती एक असं ब्रह्मास्त्र सोपवणार आहे ज्याचा वापर करून तुम्ही तुमच्या दुर्दैवाला सुद्धा गुडघे टेकायला लावू शकता. ही शक्ती, हा मंत्र म्हणजे काही केवळ अक्षरांचा समूह नाही, तर हा एक असा ध्वनी आहे जो ब्रह्मांडातील खजिन्याचं कुलूप उघडतो. परंतु सावध राहा, ही माहिती पचवणं कमकुवत मनाच्या माणसाचं काम नाही. ज्यांना स्वामींवर 100% नाही तर 1000% विश्वास आहे त्यांनीच इथं थांबावं, कारण आपण आज ज्या प्रक्रियेबद्दल बोलणार आहोत ती थेट तुमच्या आत्म्याशी आणि तुमच्या वास्तूशी संवाद साधणार आहे. अनेकदा असं होतं, पैसा येतो पण टिकतच नाही, घरात सुख आहे पण समाधान नाही. हे कशामुळं होतं? कारण तुमच्या घरात आणि तुमच्या शरीराभोवती एक नकारात्मक वलय तयार झालं आहे, जे चांगल्या गोष्टींना तुमच्यापर्यंत पोहोचूच देत नाही.
आज आपण तोच काळा पडदा फाडून टाकणार आहोत. हा मंत्र जेव्हा तुमच्या घरात घुमतो तेव्हा हवेतील जडपणा नाहीसा होतो आणि एक अशी हलकी पवित्र लहर निर्माण होते, तयार होते, जिथे साक्षात लक्ष्मीला वास करावाच लागतो. तुम्ही म्हणाल, आम्ही खूप सेवा केली पण फळ मिळत नाही. याचं कारण तुमची सेवा नाही, तुमची फ्रिक्वेन्सी आहे. जसं रेडिओ ट्यून केल्याशिवाय गाणं स्पष्ट ऐकू येत नाही, तसंच तुमचं मन आणि स्वामींची शक्ती एका रेषेत येईपर्यंत नशिबाचं पान पलटत नाही. आणि ती ट्युनिंग जमवण्यासाठीच हा विशिष्ट मंत्र एका विशिष्ट लहरीत, लयीत ऐकायचा आहे. हे लक्षात ठेवा, मंत्र तोच असतो, पण तो कसा भावनेने स्वीकारला जातो त्यावर त्याचा परिणाम ठरतो. आज मी तुम्हाला जी पद्धत सांगणार आहे ती प्राचीन ऋषीमुनींनी सिद्ध केलेली नादब्रह्म विद्या आहे. आता जे मी सांगते ते काळजात नीट साठवून ठेवा. हा प्रयोग करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही अरण्यात जाण्याची गरज नाही. तुमचं घर हेच ते मंदिर आहे. परंतु त्यासाठी तुमची तयारी हवी. स्वतःला एक प्रश्न विचारा, मी माझं जुनं आयुष्य सोडून श्रीमंती आणि भरभराट स्वीकारायला तयार आहे का? जर आतून हो असा आवाज आला तरच पुढे चला. कारण हा मंत्र एकदा सुरू झाला की तुमचे रस्ते बदलणार आहेत. जे लोक तुम्हाला सोडून गेले ते परत येतील. ज्यांनी तुम्हाला नाकारलं ते तुमचा मान करतील. स्वामींचा शब्द आहे हा आणि स्वामींचा शब्द कधीच खाली पडत नाही. या प्रयोगाची सुरुवात करण्यासाठी आपल्याला गरज आहे ती फक्त एका गोष्टीची, अखंड विश्वासाची. जेव्हा तुम्ही हा मंत्र लावाल तेव्हा डोळे मिटून पाठीचा कणा ताठ ठेवून फक्त त्या आवाजावर लक्ष केंद्रित करायचे. तुमच्या दोन्ही भुवयांच्या मध्ये जिथे आपण आज्ञाचक्र मानतो तिथे स्वामींच्या तेजस्वी रूपाला आठवायचंय. कल्पना करा की त्या मंत्राचा प्रत्येक शब्द सोन्याच्या कणांसारखा तुमच्यावर बरसतोय. ही कल्पना नाही, हे सत्य आहे जे तुम्हाला अनुभवायचंय. विज्ञानाने सुद्धा मान्य केलंय की ध्वनिलहरी पदार्थाचे रूप बदलू शकतात. मग तुमचं नशीब का नाही? पण मंडळी, घाई गडबडीत केलेलं जेवण जसं पचत नाही तसं अर्धवट ऐकलेलं ज्ञान विष ठरू शकतं. आणि म्हणूनच मंडळी, हा मंत्र तुम्ही पूर्ण ऐकायचा आहे. अर्धवट ऐकणे हे पाप आहे.
मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. ही डिजिटल सेवा आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून स्वामींचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. जर तुम्हाला मनापासून वाटत असेल की या विचारांनी तुमच्या मनाला उभारी दिली आहे, तुम्हाला जगण्याचे बळ दिले आहे, तर तुम्ही सुद्धा या ज्ञानयज्ञात आपली समिधा अर्पण करू शकता. पूर्वी लोक मंदिरात जाऊन दानपेटीमध्ये गुप्तदान करत असत, कारण गुप्तदानाचे फळ अनंत असते. आजच्या युगात व्हिडिओच्या खाली जे सुपर थँक्सचे बटन आहे ते एका डिजिटल दानपेटीसारखेच आहे. जर तुमची इच्छा असेल आणि तुमची परिस्थिती असेल तर यथाशक्ती, मग ती रक्कम कितीही छोटी असो वा मोठी, तुम्ही या सुपर थँक्सच्या माध्यमातून स्वामींच्या कार्यासाठी अर्पण करू शकता. हे पैसे कोणाच्या वैयक्तिक फायद्यासाठी नाही, तर हे विचार, ही सकारात्मक ऊर्जा अशाच लाखो दुःखी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वापरली जातील. लक्षात ठेवा, सक्ती नाही तर भक्ती महत्त्वाची आहे. ज्याला वाटतं की स्वामींनी मला मार्ग दाखवला म्हणून कृतज्ञता म्हणून मी हे फुल ना फुलाची पाकळी अर्पण करतो, त्यांनीच या बटनावर क्लिक करून आपले योगदान द्यावे. तुमची ही छोटीशी मदत कोणाचे तरी आयुष्य बदलणाऱ्या व्हिडिओच्या निर्मितीसाठी मोलाचे ठरेल. तसेच या व्हिडिओला लाईक करणे म्हणजे केवळ एक बटन दाबणे नव्हे, तर या सकारात्मक ऊर्जेला दुजोरा देणे आहे. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा तुमची विश्वाला सांगता की हो, माझा स्वामींवर विश्वास आहे. आणि शेअर करणे म्हणजे काय, तर पुण्य वाढणे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या एखाद्या मित्राला, नातेवाईकाला किंवा ओळखीच्या व्यक्तीला सध्या आधाराची गरज आहे, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. कदाचित तुमचे एक शेअर करण्याचे कर्म त्यांना आत्महत्येसारख्या विचारांपासून परावृत्त करू शकेल किंवा त्यांना नैराश्यातून बाहेर काढेल. पुण्य फक्त अन्नदानानेच नाही तर विचारदानाने सुद्धा मिळते. म्हणून संकोच न करता हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत पोहोचवावा. आणि हो, स्वामींच्या या दरबारात रोज हजेरी लावण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. जेव्हा स्वामींचा संदेश येईल तेव्हा सर्वात आधी तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही घंटा म्हणजे मंदिराची घंटा आहे, जी वाजवल्याने मनाला जाग येते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा संवाद. खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की मांडा. तुमच्या मनात काय चाललं आहे, तुम्हाला स्वामींची प्रचिती कधी आली आहे, कशी आली आहे ते लिहा. जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहून कमेंट करता तेव्हा ते केवळ शब्द नसतात, तर ती
ओम दारिद्र्य मुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम दारिद्र्य मुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। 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 ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थ।